वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप योग्य दिशेने ठेवल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते. तुळशीचे रोप लावण्याची दिशा महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे ती योग्य दिवशी लावण्याचा सल्लाही दिला जातो. कोणत्या दिवशी तुम्ही घरी तुळशीचे रोप लावावे आणि त्याचे कोणते नियम आहेत ते जाणून घेऊयात. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे सर्वात शुभ मानले जाते. गुरुवार हा विष्णूंचा दिवस आहे आणि तुळशीची विष्णू प्रिय म्हणून पूजा केली जाते. त्यामुळे गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावल्यास भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर कायम राहते. जर आपण वर्षातील महिन्याबद्दल बोललो तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना हा तुळस लावण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या महिन्यात तुळशीच्या रोपांची पूजा करून त्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रामध्ये रविवारी तुळशीच्या रोपाला हात लावू नये असे म्हटले जाते. रविवारी आणि एकादशी या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जली व्रत करते. आता घरामध्ये तुळशीची पूजा कशी करावी ते पाहूयात. तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानलं जातं. तुळशीच्या रोपाची पूजा नियमित करावी आणि तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवाही लावावा. तुळशीला नियमित जल अर्पण करणाऱ्याला मोक्ष प्राप्त होते असे देखील मानले जाते. आता तुळशीचे रोप जर सुकत असेल तर काय करावे ते पाहूयात. तुळशीच्या रोपामध्ये वाळलेली मंजुळा असल्यास ती काढून टाकावी, कारण त्यामुळे तुळशीचे रोप लवकर खराब होऊ शकते. ज्या कुंडीत तुळशीचे रोप लावले जाते त्याची मातीही पवित्र मानली जाते. तुळशीच्या झाडाच्या फांद्या विनाकारण कापू नयेत. जर हे रोप सुकले तर ते योग्य धार्मिक विधी करून वाळलेल्या रोपाला नदीत फेकून द्यावे किंवा प्रवाहित करावे. वाळलेल्या तुळशीचे रोप कधीही घरात ठेवू नये. जर तुम्ही घरात तुळशीचे रोप लावले तर ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरते आणि तुमच्या घरातील सुखसमृद्धीमध्ये सुद्धा वाढ होते. अंगणात तुळशीचे वृंदावन असणे शुभ मानले जाते. याने इडापिडा टळते. घरात येणाऱ्या नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो. कारण तुळस ही खूप बहुगुणी असते. संस्कृतीत तिला पूजण्याची प्रथा प्रचलित आहे. तिच्या मंजुळा तसेच पाने देवाला वाहतात. विशेषतः एकादशीच्या दिवशी पांडुरंगाला मानाने तुळशीची पानं आणि मंजुळा वाहिले जातात. तुळशीची माळ बनवली जाते. अशी ही औषधी गुणधर्म असलेली बहुगुणीकारी तुळस कोणत्या दिवशी लावावी याचेही शास्त्रात काही नियम सांगितले आहेत.
कार्तिक महिन्यात तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. नंतर तुम्ही चैत्र महिन्यात सुद्धा तुळस लावू शकता. तुळशीचे रोप कोणत्या वारी लावावे याचं उत्तर आहे गुरुवार आणि शुक्रवार. गुरुवारी तुळशीचे रोप लावल्याने श्रीविष्णूंचा वरद हस्त तुमच्यावर राहतो. त्याचप्रमाणे तुळशीला लक्ष्मीचे रूप सुद्धा मानले जाते. म्हणूनच शुक्रवारी अंगणी तुळस लावणे लाभदायक ठरते. तुळशीचे झाड कोणत्या दिवशी लावावे? तर यानंतर आता तुळस कोणत्या दिवशी लावू नये हे सुद्धा आपण पाहूयात. सूर्य किंवा चंद्रग्रहण, रविवार, एकादशी या दिवशी तुळस लावू नये. एकादशीला व रविवारी मंजुळा किंवा पाने तोडू नयेत. तसेच रोप उपटू नये. त्याचबरोबर इतर वेळेस सांजवेळी आणि आंघोळ न करता तुळशीला पाणी घालणे, तिची पाने तोडणे सुद्धा टाळावे. वाळलेली तुळस अंगणात नसावी. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप नेहमी उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावे, ते शुभ मानले जाते. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळस लावू नये. बहुतेक घरामध्ये रामकृष्ण या दोन्ही तुळशी लावल्या जातात. मात्र तुम्हाला राम आणि कृष्ण तुळशीबद्दल योग्य माहिती आहे का? घरामध्ये कोणती तुळस लावणे शुभ आहे? राम आणि कृष्ण तुळशीमध्ये काय फरक आहे? तुम्ही कोणत्या तुळशीची पूजा करता? हे सुद्धा जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. राम तुळस म्हणजे काय? तुम्ही बहुतेक हिंदू घरांमध्ये हिरवी पाने असलेली तुळशीची रोपे पाहिली असतील. हे राम तुळस, उज्ज्वल तुळस, श्री तुळस आणि भाग्यवान तुळस या नावांनी ओळखली जाते. राम तुळशीची चव थोडी गोड असते. राम तुळशीला तुमचा आनंद, समृद्धी आणि प्रगती वाढवणारा मानला जातो. त्याचबरोबर शामा किंवा कृष्ण तुळस म्हणजे काय? या तुळशीला काळ्या आणि गर्द जांभळ्या रंगाची पाने असतात, ज्याला कृष्ण तुळस म्हणतात. किंचित काळ्या रंगामुळे तिला कृष्ण तुळस म्हणतात. श्रीकृष्णाला ही तुळस अत्यंत प्रिय आहे अशी लोकांची धारणा आहे. श्याम तुळशीची चव राम तुळशी इतकी गोड नाही, मात्र श्याम तुळशीमध्ये अधिक औषधी गुणधर्म असतात. घरात कोणते तुळशीचे रोप लावावे? तुम्ही तुमच्या घरात राम किंवा श्याम कोणत्याही तुळशीचे रोप लावू शकता, पण पूजेच्या दृष्टिकोनातून घराच्या अंगणात राम तुळशीचे रोप लावावे. राम तुळशीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी वाढते आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते. तर अशा प्रकारे आपण तुळशीचे रोप कोणत्या दिवशी लावावे, रामा की शामा कोणती तुळस लावावी आणि तुळस लावण्याचा योग्य दिवस कुठला आहे, कोणत्या महिन्यात लावावी ते पाहिले आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.